बीड जिल्ह्यात सध्या दोन नावं गाजत आहे, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड. एका बाजूला अनुभवी नेता, ज्यांनी स्वतःचं राजकीय साम्राज्य उभं केलं, तर दुसऱ्या बाजूला वादग्रस्त पण स्थानिक पातळीवरचं प्रचंड ताकदवान व्यक्तिमत्व. तर बीडचा खरा बॉस कोण आहे, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. तर बीड हा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर महत्त्वाचा जिल्हा राहिला आहे. ही भूमी गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची आहे, ज्यांनी राज्याच्या आणि देशाच्या राजकारणावर आपली छाप सोडली. पण त्यांच्यानंतर बीडचं राजकारण वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं गेलं. सध्या दोन प्रमुख नेते जिल्ह्यात वर्चस्वासाठी आमनेसामने आहेत, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हे नाव बीड जिल्ह्यात गेल्या काही वर्षात चर्चेत आलं आहे. त्यांच्या आक्रमक शैलीमुळे ते स्थानिक पातळीवर प्रसिद्ध आहेत, पण त्यांचं नाव नेहमीच वादाशी जोडलं जातं. वाल्मिक कराड यांच्यावर निवडणुकीदरम्यान बूथ कॅप्चरिंग आणि दादागिरीचे आरोप झाले आहेत. त्यांची ही शैली त्यांना वादग्रस्त बनवते, पण त्यासोबतच त्यांची स्थानिक पातळीवर पकडसुद्धा दाखवते. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण खुनामुळे वाल्मिक कराड पुन्हा एकदा चर्चेत आले. या प्रकरणात कराड यांच्यावर थेट गुन्हाही दाखल झालाय. या घटनेनंतर त्यांच्या समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि we support walmik karad असा मोर्चा काढला. वाल्मिक कराड यांचे समर्थक त्यांना लोकनेता मानतात. ते वादग्रस्त असले तरी जनतेमध्ये त्यांची ताकद मोठी आहे. त्यांच्या शैलीमुळे स्थानिक तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता झपाट्याने वाढली आहे. धनंजय मुंडे हे बीडच्या राजकारणातील एक अनुभवी आणि जबाबदार व्यक्तिमत्व. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पाया त्यांचा मुंडे कुटुंबाशी असलेला संबंध आहे. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर धनंजय मुंडेंनी बीड जिल्ह्यात आपलं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. जरी त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असला तरी परळीत त्यांचा प्रभाव आजही अबाधित आहे. धनंजय मुंडेंनी 2019च्या vidhansabha निवडणुकीत pankaja mundeंचा पराभव करत बीडमधलं परळीतलं वर्चस्व कायम ठेवलं. त्यांच्या विकास कामांमुळे, जनतेशी असलेल्या संपर्कामुळे त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. तसेच नुकत्याच पार पडलेल्या vidhansabha निवडणुकीत ते प्रचंड मतांनी निवडून आले. धनंजय मुंडे हे महायुतीत मंत्री होते. या कालावधीत त्यांनी बीडसाठी महत्त्वाचे निर्णय घेतले, जसे की शेतकऱ्यांसाठी योजना, रोजगार निर्मिती, शिक्षण, आरोग्य क्षेत्रात सुधारणा. धनंजय मुंडेंचं काम शेतकरी, महिला आणि बेरोजगार तरुण यांच्यासाठी महत्त्वाचं ठरलं. त्यांच्या शांत आणि योजनाबद्ध शैलीमुळे ते विरोधकांवर मात करू शकले. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यात सध्या अप्रत्यक्ष संघर्ष सुरू आहे. एकीकडे अनुभव संपन्न मुंडे यांचं स्थैर्य आहे, तर दुसरीकडे कराड यांची आक्रमक शैली आहे. स्थानिक पातळीवर वाल्मिक कराड यांची वाढती ताकद त्यांच्या पारंपरिक वर्चस्वाला धक्का पोहोचवू शकते. वादग्रस्त घटना आणि कायदेशीर आरोप यांची राजकीय कारकीर्द त्यांना संकटात टाकू शकते.
बीड जिल्ह्यात सध्या स्पष्ट वर्चस्व कोणाचं आहे हे सांगणं तसं कठीण आहे. एका बाजूला धनंजय मुंडे यांचं अनुभव संपन्न नेतृत्व, तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराड यांचं आक्रमक व्यक्तिमत्व. आगामी निवडणुकीत या संघर्षाला नवं वळण मिळू शकतं. पण यावर तुमचं मत काय? बीडचा खरा बॉस कोण आहे, धनंजय मुंडे की वाल्मिक कराड? ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.